नमस्कार मित्रांनो, तर आज मी एक असा वेगळा ब्लॉग घेऊन आलेलो आहे की आज आपण पूर्ण ग्राउंड लेवलला काम करून पाहणार आहोत की आज आपण टोटल दिवसभर काम करून किती पैसे कमवू शकतो. तर चला, आज आपण आलेलो आहे हळद शिजवण्यासाठी. तर पाहूयात आपण हळद शिजवून किती पैसे कमवणार आहे. तर चला माझ्यासोबत. तर काही ही पूर्ण हळद आहे, ही पूर्ण इकडं, आणि असे दोन ढिगारे आहेत, इथे एक आहे आणि तिकडे एक आहे. आणि हे आहे आपलं हळद शिजवण्याची मशीन. तर आपण <clears throat> याच्या थ्रू हळद शिजवण्याचे काम करणार आहोत. आणि हे आपले काका आता सध्या पूजा करत आहेत. तर हे पूर्ण मशीन अशा पद्धतीचे आहे. हे दोन कुकर आहेत, हे पहिलं कुकर आणि हे दुसरं कुकर. हे भरल्यावर इथून आपण काढतो, इथून आपण हळद काढू शकतो इथून हे असं ओढून. मित्रांनो, हे आज माझं कामाचं ठिकाण आहे. तर आज मी पूर्ण दिवस इथे घालवणार आहे. तर तुम्ही राहा, दिवस आपण आज इथे घालवणार आहे. तर चला, आता अर्धा दिवस कंप्लीट झालेला आहे. तर खूप थकवा जाणवत आहे. तर चला बघूया आपण पुढं काय होतंय ते. तर मित्रांनो, हे दिसायला जेवढं सोपं वाटतंय पण तेवढं खूप खूप मेहनतीचं काम आहे. जेवढं दिसायला सोपं दिसतंय तेवढं सोपं नाही आहे. तर पूर्ण ग्राउंड लेवलला उतरून मी तुमच्यासाठी काम करतोय. तर ब्लॉग पूर्ण बघा, आजचा दिवस कसा जाणार आहे ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेन.
तर मित्रांनो, आजचं काम आपलं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, आज मला पूर्ण दिवसभर काम करून किती रुपये मिळाले गेस करा. तर खरी तर ही ग्राउंड रियालिटी आहे. मेहनतीचं खरंच खूप मूल्य आहे, ते आपल्याला इथे कळतं. आणि जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा की अजून मी कोणतं ग्राउंड रियालिटी दाखवू. आणि अशाच रिअल व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज आपण टोटल दिवसभर काम करून 750 रुपये आपण आजची इन्कम जनरेट केलेली आहे गाईज. तर 750साठी आपल्याला एवढी मेहनत घ्यावं लागते, ही आपल्याला ग्राउंड रियालिटी जेव्हा आपण ग्राउंड लेवलला उतरून काम करतो ना, तेव्हा ही आपल्याला समजतं. चला तर भेटूया मग अशाच एक नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. तर सबस्क्राईब करायला विसरू नका.